नमस्कार. कथामृतच्या माझ्या साऱ्या श्रोत्यांचे मी मनापासून स्वागत करते. संत आणि संत संगत याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे आज आपण पाहणार आहोत. अतिशय सुंदर कथा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहत राहा. शांतता आणि महानता ह्यांच्यात वास करते. कुणाच्या? संतांच्या. तर आणि ते नेहमी लोकहिताचाच विचार करत असतात बघा. आणि जिकडे जातील तिकडे वसंत ऋतूसारखं वातावरण निर्माण करतात असे हे संत. आता अत्तराच्या व्यापाऱ्याजवळ आपण बसलो, त्यांना काही दिलं किंवा नाही दिलं तरी आपल्याला फुकटचा सुवास घेता येतो ना, मिळतो ना. तर साधू हे त्या अत्तराच्या व्यापाऱ्यासारखे आहेत. त्यांना काही दिलं नाही, बोलला नाही, उपदेश दिला नाही, चमत्कार केला नाही, तरी त्याच्या देहातून मनातून ज्या पवित्र लहरी वा स्पंदनं बाहेर पडतात त्यांनी आजूबाजूचं वातावरण पवित्र झालेलं असतं. अशा वातावरणात राहिल्यानं आपल्याही मनात पवित्र विचार येऊ लागतात आणि त्याचा परिणाम आपली बुद्धी आणि प्रकतान यावरही होतो. आणि म्हणूनच म्हणतात की नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. संतांचा सहवास कधी निष्फळ होत नाही बघा. तसं चंदनाजवळ वाढलेल्या कडुलिंबाच्या झाडालाही चंदनाच्या संगतीने चंदनाचाच वास येऊ लागतो. अशी ही संतांची संगत आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्वाची आहे. <clears throat> ऐकायचंय कसं ते? चला तर. एक माणूस अत्यंत व्यसनी होता. त्याला अफूची नशा करण्याची सवय असल्याने तो पक्का व्यसनी बनला होता. एका वेळी पाव तोळा, अर्धा तोळा अफू तो घेत असे. एक दिवस त्याचे घरी दैवयोगाने एक सत्पुरुष उतरले. 3-4 दिवस त्यांचा मुक्कामही झाला. त्यामुळे त्यांना त्याच्या त्या दुर्व्यसनाची कल्पना आली आणि वाईट वाटलं. पण अफू खाऊ नका, ती वाईट आहे वगैरे सांगून काही उपयोग नव्हता. जनरली असंच असतं बघा की तंबाखू खाणारी व्यक्ती असते ना, पुड्या खाणारी, मावा पुड्या, त्यांना आपण सांगितलं ना अरे तंबाखू खाऊ नका, पुड्या खाऊ नका, तर ते त्यांना आवडत तर नाहीच, पण आपल्यावर ते रोष धरून राहतात की हे आम्हाला शहाणपण शिकवतात. त्यामुळं ह्या साधूंच्या पण लक्षात आलं की ह्याला जर मी सांगितलं की अफू खाऊ नका, ती वाईट आहे वगैरे, काहीही उपयोग होणार नाही. हे सगळं महाराजांच्या लक्षात आलं, त्यांनी ओळखलं हा, आणि या संतांनी, या साधूंनी त्याचं व्यसन ओळखल्यामुळं तो किंचित असा क्षणभर ना लाजला. आणि आता आपल्याला हे महाराज नेहमी सगळी जण तत्वज्ञान शिकवत असतातच, तसंच हे महाराज आता मला काहीतरी उपदेश करणार हे त्याच्या लक्षात आलं आणि तोच आधी म्हणाला, महाराज तुम्हाला याबद्दल मला काही सांगण्याची तसदी तुम्ही घेऊ नका बरं का. या माझ्या व्यसनाबद्दल तुम्ही काहीही मला सांगू नका, दुसरं काही असेल तर बोला. महाराज म्हणाले, अहो त्याबद्दलच तुम्हाला सांगणार आहे. अहो अफू तशी काही वाईट नाहीये, पण तुमचे थोडे चुकतंय, कारण व्यसन सुद्धा माणसाने बिनचूक नियमानं करावं. तुम्ही अफू घेता पण कधी जास्त तर कधी कमी आणि कधी घेतच नाही, तेव्हा हे उपयोगाचं नाही. तुम्ही अगदी पाहिजे तेवढी अफू खात जा, अगदी खुशाल, पण ती रोज नियमाने आणि कमी होऊ नये म्हणून वजन करून आठवणीने खात जा. त्या माणसाला वाटले, वा महाराज असावेत तर असे, नाहीतर आहेत बाकीचे लोक नेहमी तत्वज्ञान शिकवत असतात गाढव लेकाचे. जो येतो तो म्हणतो अफू सोडा, मी काय यांच्या बापाचे खातो, महाराज मात्र छान माणूस आहे हो, असे म्हणून तो खुश झाला. महाराजांनी त्याला ताबडतोब एक छोटा काटा आणि अर्धा तोळा वजन आणायला सांगितलं. त्यानेही तो ते ताबडतोब आणले. महाराज म्हणाले, तुम्हाला प्रत्येक वेळी अर्धा तोळा लागतो का? अर्धा तोळा खाता का दरवेळेला? ठीक आहे, पण हे वजन नको, कारण माणसाने आपलेच खावे पण झाकून खावे. तेव्हा एक खडूचा खडा आणि कांडी आणा. त्याने एक खडूचा तुकडा आणला. साधू महाराजांनी अर्धा तोळा वजनाबरोबर खडूचा तुकडा वजन करून घेतला आणि सांगितले, आता हे वजन नको, कुणाला उगीच संशय येईल, ते ठेवून द्या आणि या खडूने वजन करून रोज अफू खात जा आणि आठवणीसाठी या भिंतीवर एक रेष ओढून ठेवीत जा, म्हणजे तुम्ही खाण्याचे विसरणार नाही. अफू काढायचं विसरायचं नाही हो तुम्ही, काही काही वेळा विसरू शकतो ना माणूस. एवढा माझा उपदेश घ्या, असे सांगून महाराज निघून गेले. त्याप्रमाणे तो माणूस नित्य नेमाने त्या खडूच्या खड्याने अफू वजन करून खाऊ लागला आणि रेघ ओढू लागला.
पण रोज एक रेग ओढल्यामुळे खडू नकळत थोडा झिजू लागला आणि त्याचे वजनही नकळत कमी होऊ लागले. अर्थात होणारच. काही दिवसांनी खडू झिजून झिजून संपला. तस तशी त्याची अफूही रोज न कळत कमी होऊन अखेर खडू संपला. तेव्हा अफूचे व्यसनही संपले. तर मंडळीनो, सत्पुरुषाची संगती ही कल्याणकारी असणारच ना, बरोबर आहे ना? म्हणून संत संगतीने आणि त्यांच्या दर्शनाने मनावर पवित्र संस्कार आणि परिणाम होऊन आचार विचार सुधारतात आणि मनुष्य परमार्थाला लागून हळूहळू चित्त शुद्ध होते आणि आत्मज्ञान संपन्न होऊन जीव सर्व बंधनातून मुक्त होतो. तर मंडळीनो, आजची ही कथा कशी वाटली नक्की सांगा. वाट पाहतीये आणि तोपर्यंत इथेच थांबते. उद्याची नवीन कथा घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत नमस्ते, बाय बाय.